नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार योजना, बांधकाम कामगार योजनामधीलच एक अतिशय महत्त्वाची योजना म्हणजे स्कॉलरशिप योजना. या योजनामधून पहिली ते दहावी, दहावीपासून ते पदवीपर्यंत बांधकाम कामगाराचे जे मुलं आहेत त्यांना स्कॉलरशिप मिळत असते. पण बऱ्याच कामगारांना माहीत नाही की स्कॉलरशिप योजनेचा लाभ कशा पद्धतीने घ्यायचा, त्यासाठी लागणारे कागदपत्र कोणकोणते आहेत. पहिलीपासून ते पदवी शिक्षणापर्यंत जे बांधकाम कामगाराचे मुलं आहेत त्यांना ही स्कॉलरशिप मिळत असते. पहिली ते सातवीपर्यंत किती स्कॉलरशिप मिळते, पदवी शिक्षणापर्यंत ही स्कॉलरशिप किती मिळते, तर या संदर्भात त्यांना परिपूर्ण माहिती नसते. तर आज आपण संपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत, जे बांधकाम कामगार आहेत त्यांना त्यांच्या मुलांना कशा पद्धतीने स्कॉलरशिप योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. नवीन असाल तर आपल्या NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बांधकाम कामगाराच्या वेबसाईटला जाऊन त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आपल्याला लागणार आहे तर आज आपण बघणार आहोत. त्या ऑफिशियल वेबसाईटला यायचं आहे, महा BOCW या वेबसाईटला यायचं आहे, आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यामध्येच आपल्याला कल्याणकारी योजना इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. यामधीलच शैक्षणिक योजनामध्ये आपल्याला इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष 2500 रुपये अशा प्रकारची स्कॉलरशिप मिळत असते. तर इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष 5000 रुपये, किमान 75% उपस्थिती यासाठी आवश्यकता असते. तर त्यानंतर इयत्ता 11वी व 12वीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्षी 10,000 रुपये इतकी स्कॉलरशिप मिळत असते. ते वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्षी 1 लाख रुपये एवढी स्कॉलरशिप मिळणार आहे. अभियांत्रिकी पदवीकरिता प्रतिवर्ष 60,000 रुपये, ते पण नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पत्नीसह ही योजना लागू असणार आहे. या संदर्भात जी लागणारी कागदपत्रे कोणती आहे, तर 10वी व 11वीची गुणपत्रिका लागणार आहे 10वी यासाठी. त्यानंतर पदवीसाठी मागील शैक्षणिक इयत्तेचे उत्तीर्ण झालेले गुणपत्र प्रमाणपत्र लागणार आहे. चालू शैक्षणिक वर्षातील प्रवेश घेतल्याची जी पावती किंवा बोनाफाईड यासाठी लागणार आहे.
तर अशा पद्धतीने स्कॉलरशिप मिळणार आहे. आपण जवळील आपल्या कामगार जे नोंदणी करतात, जवळील जे बांधकाम कामगार योजनेचे फॉर्म भरतात तेथे जाऊन आपल्याला या संदर्भात चौकशी करून आपल्याला स्कॉलरशिप योजनेचा फॉर्म भरायचा आहे. ही अतिशय महत्त्वाची अशी माहिती होती. बऱ्याच कामगारांना या संदर्भात माहिती नसते.